अवघ्या जगाचा डिजिटल वाटाड्या म्हणून ओळख असलेल्या गुगल मॅपमुळं उज्जैनवरून गोव्याला येणारे बिहारचे कुटुंब कार घेऊन चक्क कर्नाटकातील जंगलात पोहोचलं. ती संपूर्ण रात्र त्यांनी घनदाट जंगलातील भयानक अंधारात कशीबशी काढली. शेवटी सकाळी पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर दीड तास शोध घेऊन या कुटुंबाला सुखरूप मुख्य महामार्गावर आणून सोडण्यात आलं. अर्थात ही घटना पहिलीच नाहीये. गोव्यात भटकंतीसाठी येणाऱ्या अनेक पर्यटकांना गुगल मॅपनं चुकीच्या मार्गाने नेल्याच्या घटना घडल्या आहेत. बिहारच्या कुटुंबाबाबत नेमकं काय झालं पाहूया डिजिटल वृत्तांत. ही घटना आहे गुरुवार पाच डिसेंबरची. राजदास रणजित दास हा मूळचा बिहारचा रहिवासी. तो कुटुंबासह मध्य प्रदेशच्या उज्जैन शहरातून कर्नाटक मार्गे गोव्याच्या दिशेनं येत होता. या मार्गावर तो पहिल्यांदाच प्रवास करत होता. त्यामुळं रस्ता चुकू नये यासाठी त्यानं गुगल मॅपचा आधार घेतला. मोबाईलवर दिसणाऱ्या लोकेशनप्रमाणे तो कार चालवत राहिला. खानापूर तालुक्यातून अगदी गोव्याच्या सीमेवर पोहोचला असता शिरोली गावाजवळील एका वळणावर गुगल मॅपनं त्याला चुकीच्या मार्गानं नेलं. मॅपवर दाखवल्याप्रमाणे तो जात राहिला. शेवटी एका घनदाट जंगलात पोहोचला. आजूबाजूला माणसांचा मागमूस नव्हता. वाट चुकल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं पुन्हा मुख्य रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. रात्रीचा गर्द काळोख आणि चौफेर घनदाट झाडं अशा भयानक स्थितीत त्यांनी ती रात्र जंगलातच काढली. सकाळ झाल्यानंतर चार किलोमीटर ते पायी चालत राहिले. शेवटी एके ठिकाणी त्यांच्या मोबाईलला चांगलं नेटवर्क मिळालं. तिथूनच त्यांनी एकशे बारा या हेल्पलाईनवर मदत मागितली. त्यांनी खानापूरच्या पोलिसांना लोकेशन पाठवलं. तेव्हा हे कुटुंब घनदाट जंगलात अडकल्याचं पोलिसांच्या देखील लक्षात आलं. त्यांनी दीड तास अथक प्रयत्न करून शेवटी एकदाचं लोकेशन शोधून काढलं आणि कुटुंबाला बेळगाव पणजी महामार्गावर आणून सोडलं. तसंच पुढील रस्ताही दाखवला. दरम्यान गेल्या महिन्यात उत्तर प्रदेशच्या बरेली जिल्ह्यातही गुगल मॅपमुळे तीन जणांचा जीव गेला होता. त्या घटनेमध्ये लग्नात सहभागी होण्यासाठी विवेक आणि अमित हे गुगल मॅपचा आधार घेत गुरुग्रामहून बरेलीला निघाले होते. पण या मॅपनं त्यांना एका अर्धवट बांधलेल्या पुलावर नेलं. तिथूनच त्यांची कार नदीत कोसळली आणि तिघांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे गुगल मॅपवर गोव्यातील गावांची, शहरांची आणि किनाऱ्यांची नावं देखील चुकीची देण्यात आली आहेत. त्यामुळं गुगल मॅपच्या भरवशावर गोव्यात भटकंतीसाठी येण्याचा विचार करत असाल तर सजग राहणं गरजेचं आहे, हे त्या घटनेतून स्पष्ट होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.